हां, अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2452.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टी स्टेट याच्यामध्ये अनेक ठेवीदाराच्या ठेवी अडकलेल्या आहेत. या ठिकाणी जवळजवळ 20,802 ठेवीदार आणि 1121 कोटी इतक्या रकमेची फसवणूक झाली हे शासनाने मान्य केलेलं आहे. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांच्या नावावर असलेल्या 80 स्थावर मालमत्ता MPID अंतर्गत प्रस्ताव गृह विभागाकडे पाठवलेला आहे. हा प्रस्ताव जर गृह विभागाने मान्य केला तर ह्या मालमत्तेचा लिलाव करून काही प्रमाणामध्ये ठेवीदारांचे पैसे परत व्हायला त्याची मदत होणार आहे. तर या प्रस्तावास गृह विभाग लवकरात लवकर मान्यता देऊन पुढची कारवाई होण्यासाठी या ठिकाणी पाठवणार का, हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य प्रकाशदादा सोळंकेंनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, ज्ञानराधाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात छोटे छोटे जे ठेवीदार आहेत या ठेवीदारांना त्यांची फसवणूक झाली आहे. जवळपास 1100 कोटी रुपयाची फसवणूक झाली आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात छोट्या ठेवीदारांमध्ये आक्रोश देखील आहे आणि म्हणूनच जवळपास या 80 प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या आयडेंटिफाय केल्या होत्या. या संदर्भातला जो MPIDचा प्रस्ताव गुन्हे शाखेने पाठवला होता तो MPIDचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. आता त्या प्रस्तावामुळे या 80 ज्या काही प्रॉपर्टीज आपण ब्लॉक करून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या आता जप्त करता येतील आणि MPIDच्या कायद्याप्रमाणे त्याचा लिलावही करता येईल. प्राथमिकदृष्ट्या पोलिसांचं मत असं आहे की या सगळ्या प्रॉपर्टीजची जी काही किंमत आहे ही 6,000 कोटी रुपये आहे. त्याच्यामुळे 1100 कोटी रुपयाचा हा सगळा जो घोटाळा येतो आहे याच्यातल्या ठेवीदारांना आपल्याला ते पैसे परत करता येतील. आता MPIDची मान्यता मिळाल्यामुळे अधिक वेगानं ही कारवाई निश्चितपणे या ठिकाणी करण्यात येईल.
नानाभाऊ बोला.
अध्यक्ष महाराज, आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज, मी हा प्रश्न मागच्या काळात पहिल्या दिवशीपासून मांडतो आहे की लोकमतला आलेल्या एका बातमीच्या आधारावर राज्यामध्ये 2000च्या वर संस्था या क्रेडिट संस्था या जवळपास पतसंस्था या सगळ्या पैसा घेऊन पळून गेलेल्या आहेत अशी परिस्थिती आहे. आता ही या